खुरावले फाटा ते वाघोशी रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात आमरण उपोषण सुरू, मागण्या मान्य न झाल्यास चक्का जाम आंदोलन करू, अमित गायकवाड यांचा इशारा. खुरावले फाटा ते वाघोशी कुंभारघर मार्गावर रस्त्याची दुरावस्था झाली असून जनतेचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित होण्यासाठी बहुजन विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड यांनी प्रशासनाविरोधात आमरण उपोषणाचे हत्यार उपसले. आंदोलनस्थळी भाजपचे नेते प्रकाश देसाई, पदाधिकारी आणि शेकडो नागरिकांनी भेट देत लढ्याला जाहीर पाठिंबा दर्शवलाय. वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून आंदोलनावर सकारात्मक तोडगा काढण्यास प्रशासनाला शंभर टक्के भाग पाडू, असा विश्वास प्रकाश देसाई यांनी व्यक्त केला. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. आमच्या मागण्या मान्य न केल्यास जनप्रक्षोभ उसळून पाली खोपोली राज्य महामार्गावर चक्का जाम आंदोलन होईल आणि त्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा उपोषणकर्ते अमित गायकवाड यांनी दिला आहे. यावेळी भैरव, वाघोशी, कुंभारघर, कवेले, महागाव, ताडगाव, चंदरगाव, खांडपोली, औंढे, तोरणपाडा, कामथेकरवाडी, ढोकलेवाडीसह परिसरातील नागरिकांनी उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.